गणू, आवाज कमी कर बेटा. बोला, कमेंट करा. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार मसाल्याचं वरण.
अगं आंघोळच काय काय बया,
बोला, कमेंट करा, लाईक करा.
अरे.
लाईक केलं, thank you. लवकर करत आहात स्वयंपाक? हो, लवकरच लागले. खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं. बोला, कसे आहात? श्री स्वामी समर्थ. भाजी काय आज का? मसाल्याचं वरण. मसाल्याचं वरण बनवायचं, त्यासाठी मी मसाले भाजून घेतले. कांदा, टमॅटो, खोबरं, फूल. दोन नंबर लाईक केलं, thank you Vishnu दादा. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात बोला. श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, नमस्कार दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं. बकरीवाला, बकरीवाला नाही, वरण. आज गुरुवार आहे. मस्त, thank you दादा. असं वरण स्वयंपाक बनवायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
कोण आहे? अच्छा, कोणत्या मामा ऐकून बोला, कमेंट करा. विष्णू दादा, बाळ कसं काय आहे? कान बंद करा थोडेसे. भाकरी झाली नाही? झाली भाकरी. भाकरी नाही झाली आणखी. लाईक केलं, thank you. कोणी कोणी लाईक केलं तर. गरम आहे, त्यामध्ये थंड पाणी घालायचं. गरम कधीच मिक्सरला काढायचं नाही. गोबी पण घालतात. नाही नाही, ही वेगळी भाजी बनवायची. गोबीची वेगळी, पालक वेगळी. झालं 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 झालं, आता नाही होणार आवाज. <laughs> करा कमेंट आता. पण पाहते, जर बारीक नसलं झालं तर परत एकदा फिरवाच लागणार आहे. कापूस झाला का शेताकडला? हो, कापूस झाला, आता तुरी राहिल्या.
घरीच आहे.
नव्वद टक्के, शंभर टक्के संपला. कापूस काही नाही राहिला आता.
तुम्ही कशाला चालले बाबा त्याच्यात? चाहे बदल मौसम. तेरे बाप की चुराती हो क्या? सरकार के बाप की चुराती हो, तेरे बाप की चुराती हो क्या? भाग यहाँ से. दोन ताट, एक गॅस, शेगडी, कढाई, दोन हात, एक पळी, बास. <laughs> एवढंच. तुळशीदास दादा, खूप खूप स्वागत आहे. आज वेगळी कढाई मांडली ना, आणि रोज रोज वेगळे वेगळे पदार्थ होतात ना, तेच तेच थोडेच होतात तुळशीदास दादा. <laughs> दोन ताट, एक गॅस, एक शेगडी, एक कढाई, दोन हात, एक पळी, बास एवढं एवढंच असतं. सॉरी, काय करता, ठेविले अनंते तैसेची राहावे. स्वागत आहे तुमचं, बोला. मस्त मसाला टाकला आणि छान परतून घ्यायचं. आधी मसाले टाकायचे, मिरची पावडर, अमकं ढमकं जे असेल ते. पंगत चुकली तरी चालेल, पण संगत चुकू देऊ नका. ओके, खूप छान सूत आहे. बोला.
मस्त आता तेल सुटेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाल्यामध्ये सगळीकडे तेल सुटलेलं आहे. जर तुम्ही लगेच पाणी घातलं तर मग तरी येत नाही. पाहू शकता हे बबल आले का, यामध्ये तेल सुटलंय पहा. आणखीन पण नाही वाटलं तर थोडंसं पाणी टाकायचं आणि परत याला थोडंसं का शिजव शिजवता मसाला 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 आज वरण बनवायचं ना मसाल्याचं. नमस्कार नमस्कार सुरेखाताई, कशा आहात? खूप खूप स्वागत आहे. मी रोज भाजी बघून करत आहे घरी. हो का?
हे नाही.
हे पहा आता तर खूप सुंदर दिसत आहे. पहा जवळून दाखवते मी तुम्हाला. हे पहा किती छान तरी तेल एका बाजूला झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जी डाळ शिजून घेतली ती घालायची. मी मूग डाळ टाकत असते, तुम्ही कोणती पण टाकू शकता. मस्त कलर आलेला आहे. Thank you. ताई आहात का तुम्ही?
नाही तर ते कट्टा सांगा बाय.
काय असं
मी आणला तसा आणला नाही.
रोज भाजी बघून करत आहे आहेत घरी. खरंच का? आता पाणी घालायचं, जितकं हवं तितकं पाणी घालायचं.
कोशिंबीर. एक
एक
हे नाही काय ना बाई, अमकं डमकं नाही ना आज.
अमकं डमकं काय लाईक केलं, thank you.
तांदूळ लागत तुला याला धुतलं जरा गोबी.
नाही लागत आता, नाही धुतलं, आणखीन धुते,
ते झाकण धुवून टाक. नाही नाही लांब होईल.
टाकते ना. आंबट होईन ते नाही टाकायचं आता, कच्चा मसाला धुवून टाकायचं. टाकायचं पाणी,
टाक.
बस एवढं काय करायचं. बोलते ना, लाईक केलं.
इकडे.
सुरेखा ताई बोला ना तुम्ही, तुम्ही कमेंटच नाही केली हो. कमेंट करा, लाईक करा बरं.
मीठ घालायचं चवीपुरतं, जास्त नका घालू बरं, खरट होईल. येळ अमुषा असती का? हो, येळ अमुषा, येळ अमुषा असती का ग? कधी असते? आज थोडीच अमुषा आहे. अमुषा नाही ना सुरेखाताई आज. कधी आहे अमुषा मला सांगा. मला नाही माहित हो कधी असते, सांगा बरं. आज नाही असं वाटतं मला. आज नाही, आज दिवस मावळला का? अच्छा, असं म्हणत आहे का? दिवस मावळला का? अच्छा. आमच्याकडे तर थोडा थोडा अंधार पडला, तुमच्या देशात नाही पडला का? <laughs>
हा.
बद्रीभूत पाहतो.
बोला बोला, कमेंट करा, बोला.
ताई खूप छान आहे ग. ताई खूप छान आहे. काय चहा झाला का? श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी संग समर्थ. खूप खूप स्वागत आहे तुमचं. कसे आहात? श्री स्वामी समर्थ. बोला. ताई खूप छान आहे ग. Thank you. काय पण मला नाही कळालं. <laughs>
चहा झाला.
सुरेखा ताई तुम्ही कुठून आहात? चल बाय बाय. का हो सुरेखा ताई? वेळ अमुषाचं काय म्हणलं तुम्ही मला परत एकदा सांगा ना. आडं बोलले की काय मला? <laughs> तुझा स्वयंपाक होत आहे. हो, हो, माझा स्वयंपाक होत आहे. <coughs> प्लीज मराठीत कमेंट करा. प्लीज मराठीत कमेंट करा, लाईक करा सर्वांनी. आलेच मी.
मी भांडण करते पण तू भी भीते ग. भांडण नका करू अ ताई, असं नका करू तुमच्या गरीब ताईला. नको नको भांडण नको बाप्पा, भांडणाचा खूप कंटाळ येतो. काय बनवत आहे? आ, वरण बनवलं, वरण चपाती, आज भात नाही. अकरा नंबर लाईक केलं, thank you दादा. खूप खूप स्वागत आहे तुमचं. कसे आहात सुरेखाताई? तुम्ही कुठून आहात म्हटलं मी. नमस्कार नमस्कार माळी दादा, खूप खूप स्वागत आहे माळी दादाचं. कुठे राहता तुम्ही? मी का? मी जालन्यात राहते. स्वयंपाक करायचा रोज तुमचा नंबर असतो का? <laughs> तुमचाच नंबर असतो, कोण करणार नार? आम्ही दोघीच करतो, आत्या आणि मी. हळद नाही टाकणार आज मी, टाकते जाऊ द्या. Bye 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 bye, thank you. आत्या पण मदत करता ना मला. काय बनवत आहेत? गेस करा, ओळखा पाहू. काय बनवत आहे ताई? माळी दादा खूप खूप स्वागत आहे. पालक भजी हो. हाय ताई, हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? हाय ताई, हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. माळी दादा आले का शेतातून घरी? बोला सगळ्यांनी कमेंट्स करा, लाईक करा.
हो आलो शेतातून. हो का? चहा झाला. अच्छा, प्लीज मराठीत कमेंट करा. सॉरी, पण मराठीत कमेंट करा.
खरंच काय भजी आहे काय?
आणि मग खोटं थोडंच आहे. पालक भजी करायचे का? हो, पालक भजी.
बारीक बारीक करा ना, परतू करतोय ना मीठ मिरची लावून मस्त मिठाची.
कसे तशीच करायची.
बारीक करा, कचर कचर नाही.
बोला, कमेंट्स करा, लाईक करा. एक मिनिट. हो तुळशीदास दादा, पालक भजी बनवायची आज. हे काय हादग्याचे फुलं आहे का? नाही, हादग्याचे फुलं नाही, गोबी आहे, पत्ता गोबी. हादग्याचे फुलं खूप छान होतात, पण आमच्या इकडे जास्त नाही भेटत. मस्त आपलं वरण रेडी झालं.
हे आज तुमच्या बेटा. मला का चालेल. गणराज, तुला पाव ठेवले रे बाळा. पत्ता गोबी खात जाऊ नका, त्या त्याच्यात किडा राहतो. हो का? बर. किडे असतात का त्याच्यात? अच्छा. बरं बरं दादा, नक्कीच पाहू. आज अर्धा तास झाला, लाईव्ह बंद करून चालू करू की काय? मला तर तसंच वाटतं, लाईव्ह बंद करून चालू करायची. कसं काय आहे प्लॉट अद्रकीचा? आळ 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 आळ्या असतात हो का? तुळशीदास दादा, लाईव्ह बंद करून चालू करते पा. जरा लाईव्हला प्रॉब्लेम आला वाटतो मला. ओके, ठीक आहे, परत या.